धुळे तालुका पोलिसांची धडक कारवाई, दोन दुचाकी चोरांच्या मुसक्या आवळून 7 गाड्या जप्त. धुळे तालुका पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या एका टोळीतील दोन चोरट्यांना जेरबंद केले असून त्यांच्याकडून तब्बल 7 चोरीच्या दुचाकी जप्त केल्या आहेत. या कारवाईमुळे धुळे, मोहाडी नगर आणि अमळनेर पोलीस ठाण्यांमधील गुन्हे उघडकीस आले आहेत. या जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत सुमारे 2.5 लाख रुपये आहे. काही दिवसापूर्वी जापी गावातून एक दुचाकी चोरीला गेली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना मिळालेले सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास पथकाने सापळा रचला. या कारवाईत पोलिसांनी सईम अन्सारी आणि जुनेद शाह या दोन दुचाकी चोरट्यांना अटक केली. त्यांच्याकडून एकूण 2,40,000 रुपये किमतीच्या 7 दुचाकी आणि त्याच्यामध्ये एका दुचाकीचे सुटे भाग जप्त करण्यात आले. आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून त्यांच्या इतर साथीदारांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. धुळे तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात उपनिरीक्षक प्रशांत राठोड, हर्षल धनगर, चेतन कंखरे, कुणाल पान पाटील, संदीप शिंदे, विशाल पाटील, रवींद्र सोनवणे, राहुल देवरे आणि निलेश पाटील यांच्या पथकाने ही कौतुकास्पद कामगिरी बजावली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police स्टेशनच्या पथकाने नुकतीच 7 मोटरसायकल चोरीचे गुन्हे ओपन केलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर जापी येथील एक मोटरसायकल दिवसा 8 ते 10 वाजेच्या सुमारास चोरीला गेलेली होती, शाईन कंपनीची मोटरसायकल. याच्यामध्ये अतिशय चांगला असा तांत्रिक पुरावा पोलिसांना मिळाला होता. विशेष म्हणजे CCTV footage याच्यामध्ये चांगलं मिळालं होतं. त्याचा आधारे आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अतिशय चांगली कामगिरी बजावत आरोपी निष्पन्न केले आणि त्या आरोपींच्या केलेल्या तपासात जवळपास 7 मोटरसायकली त्यांनी आम्हाला चोरीच्या काढून दिलेल्या आहेत. यामध्ये आतापर्यंत 3 गुन्हे ओपन झालेले आहेत. एक धुळे तालुक्याचा आहे, एक मोहाडी आणि एक अमळनेर पोलीस स्टेशनचा आहे आणि इतरही ज्या 4 मोटरसायकली आहेत त्यांच्याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे. तर अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. सध्या प्रत्येक व्यक्तीजवळ मोटरसायकल आलेली आहे. मोटरसायकल चोरीपासून बचावासाठी मी नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की जे हँडल लॉक आहे त्याच्याबरोबरच एक एक्स्ट्रा लॉक जे चाकाला लावलं जातं, कमी किमतीचं आहे, 300-400 रुपयापर्यंत जाऊ शकतं, परंतु ते लावण्याची आवश्यकता याच्यामधून दिसत आहे. म्हणजे ते चोरांना ते तोडणं ते अवघड होईल आणि गाडी चोरीला जाणार नाही, याबाबत सर्वांनी खबरदारी घ्यावी. दुसरा मुद्दा अजून एक, गाडीचे इन्शुरन्स हे दरवर्षी रिन्यू केले पाहिजे करून किंवा एकाच वेळी 5 वर्षापर्यंतचा इन्शुरन्स तरी विकत घेतला पाहिजे, याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे.